सिडको पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. हरवलेले, बस रिक्षामध्ये विसरून राहिलेले 101 मोबाईल केले हस्तगत, नागरिकांना केले परत. छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाणे सिडको विशेष पथकाने चोरीस गेलेले, हरविलेले, रिक्षात बसमध्ये राहून गेलेले असे 16,25,000 रुपये किमतीचे एकूण 101 मोबाईल मिळून मोबाईलधारकांना ते परत करण्यात आले. पोलीस स्टेशन सिडको हद्दीत विविध ठिकाणावरून रिक्षा बसमध्ये राहून गेलेले, हरवलेले तसेच चोरी गेलेले असे विविध कंपनीचे मोबाईल बाबत पोलीस स्टेशन सिडको येथे विविध तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तपास सुरू करून मोबाईलचा शोध घेणे सुरू केले. अधिकारी व अंमलदार यांनी तंत्रज्ञानाची मदत घेऊन तसेच प्राप्त माहिती व तांत्रिक तपास करून सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने सदरच्या मोबाईलच्या तक्रारी अनुषंगाने तपास करून मोबाईल हे त्यांचे वापरकर्ते यांच्याकडून परत मिळवण्यात आले व ज्यांचे होते त्यांना ते आज परत करण्यात आले आहे. विशेष म्हणजे यामध्ये योगिता मोरे, राहणार येनाट या महिलेचा मोबाईलही गहाळ झाला होता. त्यांनी तक्रार दिली होती. तो मोबाईल त्यांना त्यांच्या पतीने दिला होता. त्यांच्या पतीचे निधन झाले होते आणि ती आठवण त्यांच्या होती. हा त्यांचा मोबाईल पतीची शेवटची भेट म्हणून होती. सदर मोबाईल हा त्यांच्या पतीची आठवण म्हणून त्यांच्याकडे होता, परंतु मोबाईल हरविला होता. त्यांनी पोलीस स्टेशन सिडको येथे मोबाईलची तक्रार दिली व पोलिसांना सदरचा मोबाईल त्यांच्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि तो परत मिळवून देण्यासाठी भावनिक विनंती केली होती. पोलीस स्टेशनचे मोबाईल ट्रेसिंगचे काम पाहणारे अंमलदार आणि त्यांचा सदरचा मोबाईल त्यांना परत मिळवून देण्यात यश आलं आहे. त्यामुळे त्यांनी अतिशय आनंद व्यक्त करून त्यांनी सिडको पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे आभार मानले आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या काही दिवसापासून मोबाईल चोरीच्या घटनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती किंवा काही गहाळ झालेल्या मोबाईलच्या संख्येमध्ये वाढ झाली होती. त्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर होतं आणि त्याच अनुषंगाने सिडको पोलीस स्टेशन येथे 101 मोबाईल त्यांनी जप्त केलेले किंवा हस्तगत केलेले किंवा जे गहाळ झालेले ते परत आणलेले आणि ते आज नागरिकांना देण्यात आलेले. तर आपण सोबत जे आहे तर DCP साहेब आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने ही कारवाई करण्यात आली आणि नागरिकांच्या काय भावना होत्या याबद्दल काय सांगा सर?
मागच्या वर्षभरामध्ये जे जे मोबाईल गेलेले होते त्याच्या तक्रारी पोलीस स्टेशनला प्राप्त होत्या. अशामध्ये जवळपास 101 मोबाईलची रिकव्हरी सिडको पोलीस स्टेशनच्या कडून झालेली आहे आणि ते सर्व मोबाईल्स आज त्या त्या मोबाईल धारकांना परत कर देण्याचं काम या ठिकाणी म्हणजे परत केलेले आहेत.
सिडको पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी येरमे साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी आणि टीम यांनी खरोखरच चांगलं काम केलेलं आहे. अशाच प्रकारच्या चांगल्या कामगिरीची पोलिसांकडून आणखीन म्हणजे चांगल्या कामगिरी होईल याची मला निश्चितच खात्री आहे.
सर, काही नागरिकांनी आपल्याबद्दल सुद्धा काही भावना व्यक्त केलेल्या आहे. काय वाटतं असं जर त्यांचा मोबाईल परत जातो आणि त्यांना त्या भावना व्यक्त कराव्या लागतात किंवा मन भरून येते एका प्रकारे?
निश्चितच आजकाल म्हणजे मोबाईल ही सगळ्याच्या म्हणजे एक गरज झालेली आहे. मोबाईल नसेल तर सर्व कामं खोळंबतात. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे मोबाईल गेलेले होते, हरवलेले होते, अशा सर्वांना ते परत मिळाल्यामुळं त्यांना अतिशय आनंद झालेला आहे आणि तशा भावना त्यांनी व्यक्त पण केलेल्या आहेत. नागरिकांच्या प्रती चांगलं काम करण्यासाठी आमचे पोलीस सदैव तत्पर आहेत.
हे मोबाईल चोरीला गेलेले पण गहाळ झालेले आहे त्यांच्याकडनं, तर अशा नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
नाही, ज्यांचे मोबाईल चोरीला जातील किंवा गहाळ होतील त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन संपर्क साधावा. जेवढ्या लवकर आमच्याकडे तक्रार प्राप्त होईल तेवढी लवकर आम्हाला कारवाई करता येईल आणि रिकव्हरीचे चान्सेस जास्तीत जास्त वाढतील.
तर हे होते आपल्यासोबत DCP स्वामी सर यांनी सांगितलं की जे मोबाईल गहाळ झालेले आहेत त्यांनी तात्काळ तक्रार पोलीस स्टेशनला करावी. अशा पद्धतीने हे मोबाईल त्यांनी रिकव्हर केलेले आणि या ठिकाणी जे आहे तर जे नागरिकांचे मोबाईल आहेत त्यांना आज परत करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत काही नागरिक सुद्धा आहे ज्यांना मोबाईल परत केलेला आहे. काय सांगाल आपण, आपल्याला आज पोलिसांतर्फे मोबाईल परत मिळालेला आहे, कसं वाटतं आपल्याला त्याबद्दल?
मला खूप खूप म्हणजे पोलिसांचे आभार सर, मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी मला हार्डली 7 ते 8 दिवसात मला माझा मोबाईल शोधून दिला आणि जे माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट दिलेला होता, म्हणजे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता तो माझ्यासाठी. आणि मी खरंच तुमचे म्हणजे त्यांचे खूप मनापासून आभार मानत असते, कारण अपेक्षा नव्हती कुठं असं वाटत होतं की नाही पोलीस काय करतील. प्रत्येक जण म्हणत होते की मॅडम कशाला तुम्ही हे करतात, पण नाही, मला कुठेतरी होतं की सरांनी मी सांगितलं की मला माझा मोबाईल जसा असेल तसा मला आणून द्या, कारण तो माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता. माझ्या मिस्टरांनी ती शेवटची आठवण म्हणून मला तो गिफ्ट दिलेला होता आणि मी खरंच त्यांचे आभार मानते सर.
कुठून गेला होता आणि ज्यावेळेस तुमचा मोबाईल चोरीला गेला त्यावेळेस आपल्याला नेमकं काय वाटलं?
तर ऍक्च्युली माझा तो मोबाईल असाच माझ्या हातातनं खाली सटकला तो आणि तेव्हाच तो माझा गहाळ झाला, त्यामुळे तो मला कसा गेला काय गेला तो माहिती नाही. पण मी हार्डली 5-10 मिनिटांनंतर मला जसं समजलं तसं मी पोलीस स्टेशनमध्ये मी आले आणि मी त्यांना सांगितलं की असा असा माझा मोबाईल गेलेला आहे. तरी पण त्यांनी मी त्यांना वाटलं काही फुटेज वगैरे देते, मी फुटेज वगैरे त्यांना दिले पण मग त्यांना ते काही त्याच्यातनं काही निष्कर्ष झालं नाही. पण त्यांनी शोधून काढला, त्यांनी ट्रेस केला. ट्रेस केल्यानंतर मला 7-8 दिवसात तो मोबाईल मिळाला माझा. आणि इतकं छान काम करतात, म्हणजे सगळ्या टीमचं मला मी आभार मानते त्यांचे. तर खूप वाटतं की नाही काय करणार पोलीस, आपण कंप्लेंट केल्यानंतर तुमचा मोबाईल भेटणार नाही. मला प्रत्येक जण असं म्हणत होतं,
पण त्यांनी खरंच मला आणून दिला आणि देवा सरांचं किंवा DISP सरांचं, त्यांच्या टीमचं मी खूप खूप त्यांचं आभारी सर.
बरं, आज तुम्हाला मोबाईल दिलेला आहे, तुमच्या मिस्टरांचा मोबाईल होता, ते आज हयात नाहीये, त्यांची आठवण आहे, पण हरवल्यानंतर एक काय चित्र निर्माण झालं आपल्या समोर?
हरवल्यानंतर सर माझे जेवढे म्हणजे माझे त्यांच्यासोबत जेवढे भावनिक क्षण होते ते पीक आपण तुम्हाला माहिती असतं, प्रत्येक गोष्टीला आपण तेवढे सगळे आपण जमा केलेले असतात. तर माझे ते फोटो गेल्यानंतर मला किंवा त्यांचे जे काही मेसेज होते मी रोज ते मेसेज बघायची. मला वाटायचं म्हणजे आम्ही जे कम्युनिकेशन केलेलं असतं ते बघायची मी, आणि आज तो नाहीये तर मला फार वाईट वाटलं होतं तेव्हा.
तर आज मोबाईल मिळाला, त्यातले सगळं जे साहित्य ते तुम्हाला परत मिळालं, कसं वाटतं आज आपल्याला?
मला फार फार खूप आनंद झाला सर. ज्या दिवशी झाला त्या दिवशी मी आणि माझी मैत्रीण आम्ही सोबतच आलो. तर मी तिला प्रत्येक गोष्टीला, तिला सगळ्याच गोष्टीत मी तिला सांगत होती. तर ते म्हणायचे की नाही भेटून जाईल, भेटून जाईल, भाऊजींची एक आठवण आहे, तुला नक्की 101% भेटेल, हे ती मला नेहमीच सांगायची. पण मला 7 दिवसानंतर त्यांचा फोन आला की मॅडम तुमचा मोबाईल ट्रेस झालेला आहे, तुम्ही घेऊन जाऊ शकतात का? तर मी 12 तारखेला इथे येऊन मोबाईल माझा मी कलेक्ट केला. मला खूप म्हणजे खूप छान वाटलं सर, कारण मोबाईल आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं आणि त्याच्यात जर आपल्याला ज्या काही भावना असतात त्या खूप मिळून गेलेल्या असतात आणि त्याच्यात आपले एक एक क्षण जो महत्वाचा असतो. मी आज हार्डली तुम्हाला 2-2.5 वर्षापासून ते मोबाईलमध्ये मी कंटिन्यू माझं बघत होते आणि त्यानुसारच माझी सकाळ संध्याकाळ चालू व्हायची. पण ते गेल्यानंतर मला खूप वाईट वाटलं होतं की माझा मोबाईल गेला आणि आता काय व्हायचं. पण त्यांनी शोधून दिल्यानंतर मला फार आनंद झाला सर.
किती दिवसापूर्वी गेला आणि किती दिवसात मिळाला?
माझा 1 तारखेला माझा मोबाईल गेला आणि मला देवा सरांचा 7 तारखेला कॉल आला की मॅडम तुमचा मोबाईल ट्रेस झालेला आहे. तर पण मी जॉबला असल्या कारणाने मी सरांना म्हटलं की मी 12 तारखेला घेऊन जाईल. मी आणि माझी मैत्रिणीवर आम्ही मोबाईल इथं संध्याकाळी लगेच घ्यायला आलो सर. त्यांनी
तर या होत्या ताई, यांच्या मिस्टरांनी त्यांना जो मोबाईल गिफ्ट दिला होता तो चोरीला गेला आणि अशा वेळेस ज्यावेळेस मिस्टर सोबत नाहीये, मिस्टर सोडून गेलेले आणि त्यांच्या आठवणी त्या मोबाईलमध्ये होत्या आणि कुठेतरी त्या आठवणीच्या अनुषंगाने समजा जगता येतो पुढचं आयुष्य या आधारावर त्या त्या मोबाईलच्या तपासामध्ये होत्या आणि कुठेतरी पोलिसांना सुद्धा तो मोबाईल शोधण्यामध्ये यश आलेलं आहे आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद बघू शकता, त्यांचं मन भरून आलेलं आहे. कुठेतरी माझ्या मिस्टरांच्या किंवा माझ्या पतीच्या ज्या आठवणी होत्या त्या मोबाईलमध्ये त्या मला परत मिळालेल्या आहे असं त्यांनी बोलवून दाखवलेलं आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती.